नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी हरी ठोंबरे, आपला शेतकरी मित्र. शेतकरी मित्रांनो, यावर्षी सगळ्या डाळिंब बागायतदारांचा एकच प्रश्न आहे, डाळिंबामध्ये नरकळी निघालेली भरपूर आहे आणि मग आता मादी कळी बागेत देईल का? यावरतीच आपला आजचा हा व्हिडिओ आहे. शेतकरी मित्रांनो, आपण सध्या ज्या बागेत आलेलो आहे, मी पाठीमागे या बागेतला एक व्हिडिओ तुम्हाला टाकलेला होता. या बागेमध्ये जवळजवळ नव्वद टक्के नर निघालेला होता, परंतु मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं की ज्या ज्या बागांमध्ये नर निघालेला आहे त्या त्या बागांमध्ये बागेला अन्नद्रव्याचा पुरवठा चांगला करा. सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणा, दुय्यम अन्नद्रव्य म्हणा, एन पी के म्हणा, आपल्या बागेच्या जमिनीनुसार, आपल्या झाडाच्या गरजेनुसार त्या ठिकाणी आपण अन्नद्रव्य देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे. जेणेकरून भरपूर झाडांमध्ये असं झालेलं आहे की त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांनी छाटणी घेतलेली नाही आणि छाटणी न घेतल्यामुळे जेवढं जमिनीतून खाद्य उचललं जातं, जेवढं अन्नद्रव्य उचललं जातं, त्या अन्नद्रव्यावरती त्या झाडाचं पोट भरत नाही किंवा कळीला स्टोरेज मिळत नाही, झाडात स्टोरेज राहत नाही. मग त्या ठिकाणी कळीला ताकद न मिळाल्यामुळे त्या ठिकाणी जी कळी निघते ती छोटी निघते, पुढं चालवून त्याला आपल्याला साईजला सुद्धा खूप अडचण येते. असे आजच्या स्थितीतले जी कारणं आहे ते आपल्याला शेवटी माल काढेपर्यंत आपल्याला बागेमध्ये दिसून येतात. या बागेतला विषय असा होता की या बागेमध्ये जवळजवळ नव्वद टक्के नर आपल्याला बागेत निघालेला होता, परंतु आता सध्या जवळजवळ साठ ते सत्तर टक्क्यापर्यंत परत दुसरा, काही ठिकाणी तिसरा फ्लॅश या बागेमध्ये झाडावरती निघालेला आहे. अप्रतिम बागेमध्ये या ठिकाणी मादी कळी निघालेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे की ज्या ज्या शेतकऱ्यांच्या बागांमध्ये भरपूर नरकळी निघालेली असेल त्या त्या शेतकऱ्यांनी सुरुवातीला त्या बागामध्ये नरकळी फुलोरा अवस्थेत आल्यानंतर त्या ठिकाणी पाण्याचं प्रमाण थोडं वाढून घ्यायचं आहे. आणि अनेक शेतकरी फुल ड्रॉपिंग होऊ नये म्हणून अनेक औषधाचा वापर करतात, फुल गळू नये म्हणून अनेक औषधाचा वापर करतात. ही औषधं अशा अवस्थेमध्ये ज्या वेळेस बागेमध्ये भरपूर नरकळी निघालेली असेल, ती फुलोरा अवस्थेत असेल आणि त्याच्यासोबत दहा पाच टक्के जर मादी कळी असेल आणि ती मादी कळी गळू नये म्हणून आपण जर त्या ठिकाणी बाजारात मिळणारे काही औषधं मारत असाल तर अशा वेळेस ते आपल्या बागेच्या दृष्टीनं थोडं चुकीचं आहे. याच्या मागचं कारण असं आहे का आपण मादी कळी गळू नये म्हणून त्या ठिकाणी औषधाची फवारणी घेतो, परंतु त्या झाडावरती असलेला नव्वद टक्के जे नरकळी आहे ही नरकळीसुद्धा आपल्याला बागेतून लवकर त्या ठिकाणी खाली गळताना दिसत नाही. आणि जर नरकळी लवकर नाही गळली त्या ठिकाणी आपल्याला मादी कळी येण्यास सुद्धा वेळ लागतो. अनेक शेतकऱ्यांचा एकच प्रश्न आहे की बागांमध्ये आता भरपूर नरकळी निघाली, मादी कळी निघल का? शंभर टक्के त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो मादी कळी निघणार आहे. फक्त बागेचं नियोजन हे योग्य ठेवा, जी गरज आहे ते आपल्या बागेला अन्नद्रव्य, झाडाला अन्नद्रव्य देण्याची त्या ठिकाणी प्रयत्न करा आणि पाणी व्यवस्थापन ठेवा. नक्कीच आपल्या बागेमध्ये शंभर टक्के नरकळी गळाल्यानंतर मादी कळी आपल्याला दिसून येईल. शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही काही प्रश्न असतील तर मला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.